प्रेक्षकांनो नमस्कार, मी MUKESH SHINDE. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज 14 एप्रिल 2025 जगातील सर्वात मोठा जो जयंती महोत्सव साजरा केला जातो तो विश्ववंदनीय महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव आजपासून सुरुवात होते. संपूर्ण जगभर हा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये आणि जल्लोषामध्ये साजरा होतोय. मित्रांनो, जगभरामधील मानवतावादी कार्य करणारी जी मंडळी आहे, जी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर व्याख्यान करतात, बाबासाहेब आंबेडकरांचा जो जीवन प्रवास आहे, जो संघर्षमय जो प्रवास आहे, त्यावर व्याख्यानं होतात, प्रवचनं होतात, भाष्य केलं जातं. त्यांच्या जीवनाचा आढावा घेऊन कशा पद्धतीने समाजाची पुढील वाटचाल व्हावी, बाबासाहेबांनी कशा पद्धतीनं जगाला, देशाला मार्गदर्शन केलं, यावर सर्वत्र चर्चा होते. एकमेकांना जयंती दिनाच्या शुभेच्छा देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवतेसाठी कसं कार्य केलं, ते कसे, त्यांचा दृष्टिकोन कसा होता, यावर मंथन होतं. मित्रांनो, एका मानवी आयुष्यामध्ये एवढं प्रचंड महाकाय असं मानवतेचं कार्य करणं हे कुणालाही शक्य झालं नाही. आजही बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिक्षण घेतलं, ज्या पदव्या संपादन केल्या, त्याची बरोबरी आज कोणी करू शकत नाही. आणि म्हणून केवळ भारताचेच नव्हे तर मानवतेचं जे मूल्य आहे, जे तत्व आहे, जे ज्ञान आहे, त्याचा प्रचार आणि प्रसार हा बाबासाहेब आंबेडकरांनी केला. आणि जगभरातली लोकं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर, संघर्षावर, त्यांच्या ज्ञानावर संशोधन करतायत. विद्यार्थी PhD अभ्यासक्रम हा करतायत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन संघर्ष हा समजून घेत असताना कशा पद्धतीने त्यांनी ह्या व्यवस्थेचं रूपांतर केलं, व्यवस्था बदल केली आणि मुका बहिरा, शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित समाजाला बाबासाहेबांनी ते तारणहारच ठरले नाहीत, तर सामाजिक समानता ही त्यांनी प्रस्थापित केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून त्यांनी हक्क अधिकार हे प्रदान केले. मुका बहिरा बोलू लागला, संघर्ष करू लागला, अधिकार गाजवू लागला, याचं श्रेय मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातो. ज्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रकार झाला, ज्यांना शाळेमध्ये प्रवेश नाकारला गेला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं अनेक महाविद्यालय आणि युनिव्हर्सिटी आज आपल्याला जगभर पाहायला मिळत आहेत. आणि एवढी प्रचंड विद्वत्ता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होते. म्हणून जवळजवळ आज 125 वर्ष जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाभोवती समाजकारण असेल, राजकारण असेल, अर्थकारण असेल, हे फिरतंय. याचं कारण विद्वत्ता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विद्वत्तेसाठी जगभर ओळखलं जातं. जगभरामध्ये त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या पाऊल खुणा आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून आज जग झपाट्याने बदलत जरी असलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी तत्त्वज्ञान, जी मूल्य, जी समाजनिष्ठता आणि भूमिकेशी असलेला जो प्रामाणिकपणा हा त्यांनी दर्शवला, तो आजही प्रेरणादायी आहे. मित्रांनो, समाजामध्ये असं कुठले क्षेत्र नाही ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परिस्पर्श झाला नाही.
प्रत्येक क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं एक वेगळी अशी उंची संपादित केली. आणि म्हणून जगभराचा इतिहास तपासला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा विद्वान माणूस आज जगाच्या इतिहासात शोधून सापडणार नाही. आणि म्हणून भारतासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा समाजनिष्ठ असलेला, राष्ट्रनिष्ठ असलेला युगपुरुष, क्रांतिकारी महामानव या भारतभूमीमध्ये जन्माला आला आणि समाजातल्या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी एक आपल्या कार्यकर्तृत्वानं एक दबदबा निर्माण केला. आणि म्हणून आज जगभरामध्ये त्यांच्या जीवनावर संशोधन होतं आहे, अभ्यासक्रम अभ्यासला जातो आहे आणि आजही बाबासाहेब आंबेडकर हे जगाला तारणार आहेत, प्रेरणास्रोत आहेत आणि मार्गदर्शकसुद्धा आहे. आणि म्हणून कुठलंही क्षेत्र असो, कुठलीही समस्या असो, कुठलाही प्रसंग असो, कुठलाही न्यायनिवाडा असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा, दृष्टिकोन यावर जर अभ्यास केला तर त्यावर तोडगा निघू शकतो. म्हणून मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ एक ठराविक समूहासाठी, वर्गासाठी कार्य केलं ही काही प्रतिमा मागील काळामध्ये होती, ती आता राहिलेली नाही. काळाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी कर्तव्यता होती, जे समाजकार्य होतं, जे राष्ट्रकार्य होतं, ते आता सर्वांनी समजून घेतलेलं आहे, सगळ्यांना ते समजलेलं आहे. त्यामुळे आता सवर्ण समाजाच्या घराघरामध्ये आणि मनामनामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल ममत्व निर्माण झालेलं आहे आणि समाजाच्या सर्व क्षेत्रामध्ये आता बाबासाहेबांच्या विद्वत्तेला पूजलं जात आहे. ही सामाजिक परिवर्तनाची नांदी आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगामध्ये शांतता नांदावी, सामाजिक समता प्रस्थापित व्हावी, त्यामुळे अहिंसावादी विज्ञानवादी असा बौद्ध धम्म हा स्वीकारला आणि त्या धम्माच्या माध्यमातून आज जगभर भारताची ओळख निर्माण झालेली आहे. आणि समाजामध्ये समाजाची उन्नती व्हायची असेल, देश प्रगती करायचा असेल तर विज्ञानाची कास धरली पाहिजे, वस्तुनिष्ठ भूमिका मांडली पाहिजे, वास्तवामध्ये नियोजन झालं पाहिजे. अशा पद्धतीची धोरणं ही परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतीय संविधान असेल, त्यांनी लिहिलेली जी ग्रंथ संपदा आहे त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उपदेश केलेला आहे. आज जग व्यावहारिक आहे, अर्थकारणावर जग चालतं आणि अर्थकारणावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. प्रॉब्लेम ऑफ the rupee हा ग्रंथ आपल्याला माहीत आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. म्हणून आज संपूर्ण जग हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतं आणि त्यांची जी वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, त्यांचं जे नॉलेज आहे, त्या नॉलेजचा आधार घेऊन आज ही जगराहाटी पुढे पुढे चाललेली आहे. मित्रांनो, आज पूर्ण जगभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. ह्या 134व्या जयंती महोत्सवाच्या निमित्ताने मी संपूर्ण देशवासियांना आणि जगभरातील मानवी मूल्याचं काम करणाऱ्या मानवतावादी सेवाभावी संस्थांना, कार्यकर्त्यांना, विचारधारेला मानणाऱ्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. आतुरता या ठिकाणी थांबतो. आपण सर्वजण पुढील जीवनामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तत्त्वज्ञान, विचारधारा याच्या अनुषंगानं आपल्या जीवनामध्ये आत्मसात करून आपण आपलं जीवनाची फलश्रुती करावी अशा पद्धतीची इच्छा, अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आपल्या सर्वांना ह्या जगातल्या सर्वात मोठ्या जयंती महोत्सवाच्या शुभेच्छा देऊन तूर्त या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.